जिरं, मोहरी, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, तमालपत्र तेलात परतवून घेतोय. तांदूळ स्वच्छ धुवून निथळून आता ते तेलात आणि थोडंसं तूप टाकून परतवून घेतोय. त्याने काय होतं, आपला भात मोकळा होतो. इंद्रायणी तांदूळ असला तरी पण तो खूप मोकळा भात होतो, गिचका वगैरे होत नाही.
खूप मोकळा मोकळा.
हळद, गरम मसाला दोन चमचे, लाल तिखट चार ते पाच चमचे.
तिखट दोन चमचे
कुणाला कसं तिखट लागतं त्याप्रमाणे तिखट ॲड करा.
ॲडिशन करावे.
क्वांटिटी जास्त असल्यामुळे आमचं तिखट आणि मसाले थोडे जास्त आहेत. मसाले छानपैकी परतवून घेतले की भाताला वास सुद्धा छान येतो. थोडासा गोडा मसाला परत टाकला. गोडा मसाला म्हणजे आपला घरचा मसाला. थोडीशी धने पावडर आपण टाकणार आहोत. तांदूळ भात हा असा मोकळा झाला छान.
कुठे धना?
धना पावडर ॲड करणार. खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर त्याचं वाटण घेतलेलं आहे. छान तेल सुटेपर्यंत ते परतून घ्यायचंय.
असा गंध ना सुटला कुठे गेला?
खूप छान सुगंध येतो भाजीचा.
आमच्या इथे लाईट गेल्यामुळे नीट दिसत नाही. हा हा हा,
परत ना ही प्रोसेस खूप महत्वाची असते सगळ्या रेसिपीमध्ये. छान परतून घेतलं की छानच होतात रेसिपी.
मसाल्यांची चव त्यात उतरते.
मस्तपैकी मसाल्याला छान तर्री आलेली आहे. भात आता लाल होईपर्यंत छान मस्तपैकी भात तांदूळ भाजून घ्यायचा आपण. आता आपण सगळ्या भाज्या मिक्स करणार आहे. आम्ही ज्या आहे घरातल्या त्या सगळ्या होत्या ना, त्यामुळे सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. वाटाणा, बटाटा, शेंगदाणे, थोडा पावटा. त्यात छानपैकी परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम थोडी मोठी केली आहे. छान भाज्यांना तेल सुटले. आता आपण गरम केलेलं पाणी ओतणार आहे.